मला असं वाटतं की त्यांनी पुन्हा पुन्हा ज जन्म घ्यावा तसाच्या तसा, असं मला वाटते. मग त्याच्या रूपाने कोणीतरी म्हणजे आलं पण असेल असं मला वाटते हो.
त्यांना क्षमा नाही हा माझा शब्द आहे आणि माझा शब्द म्हणजे काळ्या दगडावरची भगवी रेष.
मग तेच तेव्हा तो पोचला, मग ते ते त्याला बघितलं असं. नंतर ते असे त्या डोक्यावरती पट्टी होती, पायाला प्लास्टरच होतं, ते असं भगवं त्याच्या भगवी शाल होती आणि असे सगळे लोक रडत आहेत. मग तेव्हा जाऊन आम्ही जाऊन बघितलं, तेव्हा आम्ही रडायला लागलो. तेव्हा हे झालं, तेव्हा कळलं बेसिकली की असं काहीतरी झालं आहे.
तर एकदा मी बसच्या लाईनीमध्ये उभी राहिली होती टेंभी नाक्यावर आणि त्याला नवल वाटलं ही बसने आता जाणार आहे म्हणून. ते दुसरे त्याच्या बरोबरचे होते म्हणजे कदम वगैरे सगळे दुसरे जा जावळे वगैरे, बघा बघा ती बसने चालली बघा, आणि हसायला लागला लागला तो. म्हणजे तो मा एकदम माझा भाऊच मला म्हणजे एकदम आठवला. तसंच बोलणं चालणं होतं, बोट वगैरे करणं, बोटं वगैरे हलवणं वगैरे सेम अगदी असं वाटतं तोच समोर माझ्या उभा आहे. तर एकदमच मला म्हणजे एकदमच हे झालं एकदम. बरोबर आहे, कमीच झालं जरा, दरारा होता. आणि सगळे कसे घाबरून असे म्हणजे असायचे एकदम, एक शब्द पुढे नाही कोण बोलायचं वगैरे, ते एक बरोबर आहे.
आनंद दिघे राजकारणातलं एक वेगळंच व्यक्तिमत्व. सध्या आनंद दिघे आणि आनंद दिघेंच्या आसपास जे काही विषय आहेत त्याच्याबद्दलची चर्चा खूप जास्त आहे, कारण लवकरच धर्मवीर आनंद दिघे हा सिनेमा सगळ्या प्रेक्षागृहात येतोय आणि याबद्दलच अनेक उत्सुकता आहेत की नेमके आनंद दिघे होते कसे. राजकारणातले आनंद दिघे सगळ्यांनी जवळून बघितलेले आहेत, मात्र कौटुंबिक पातळीवर आनंद दिघे कसे होते हे सांगायला स्वतः त्यांची लाडकी बहीण आनंद दिघेंची अरुणा गडकरी जी आपल्यासोबत आहेत आणि त्यांचा भाचा संग्राम गडकरी तो तो सुद्धा आपल्यासोबत आहे. दोघांना जरा आपण बोलतं करूया की कसा, संग्रामलाही विचारूया की मामा होता तरी कसा आणि मामाच्या काय आठवणी, मामाबद्दलच्या आठवणी काय आहेत आणि स्वतः अरुणा गडकरी आहेत. पण मला सुरुवातीलाच तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की ज्या दिवशी आता ह्या सिनेमा आला, या सिनेमाचं जेव्हा ते लॉन्च होतं आणि तुम्ही तिकडे वरळीला आला होतात, तुमच्या डोळ्यात पाणी दिसलं आम्हाला. तुम्हाला काय जाणवलं तिकडे बघून पहिल्यांदा प्रसाद ओककडे?
म्हणजे तो मा एकदम माझा भाऊच मला म्हणजे एकदम आठवला. तसंच बोलणं चालणं होतं, बोट वगैरे करणं, बोटं वगैरे हलवणं वगैरे सेम अगदी असं वाटतं तोच समोर माझ्या उभा आहे. तर एकदमच मला म्हणजे एकदमच हे झालं एकदम.
पण अरुणाताई, काय वाटतं तुम्हाला की धर्मवीर हा जो काही सिनेमा येतोय ह्याच्यातनं ठाणेकरांना तर माहिती आहे, पण अख्ख्या महाराष्ट्राला खरंच आनंद दिघे हे हे व्यक्तिमत्व कसं होतं, हे रसायन कसं होतं हे कळेल का? तुम्हाला काय म्हणायचं या सिनेमाबद्दल?
नाही, कळेल कळेल सगळ्यांना. आणि आधी पण ह्याच्या आधी पण सगळ्यांना सा माहीत होतं, कारण कुठून कुठून यायचे त्याला भेटायला यायचे. त्याच्या वा- वाढदिवस असायचा ना तर पंढरपूरनं बसेस यायच्या त्याला वाढदिवसाच्या दिवशी शुभेच्छा द्यायला. म्हणजे सगळीकडे साताऱ्यापासून वगैरे आहे त्याचं.
या सिनेमाबद्दल काय सांगाल?
हा चित्रपट खरंच म्हणजे धर्मवीर हा छानच आहे म्हणजे. आणि ह्याचं ह्याच्या ह्याच्यामध्ये काम धर्मवीरचं यांनी छान केलेलं आहे प्रसाद ओकनी, आणि सगळ्यांनी कामं छान केलेली आहे. आणि मुख्यतः म्हणजे प्रवीण तरडे, मंगेश देसाई यांनी पण पिक्चर हा चांगला वाढवला आहे आणि छान सुंदर तयार केलेला आहे. आणि शिंदेसाहेबांचे पण मी आभार मानते, त्यांच्यामुळे तर हा पिक्चर चालू झाला. आणि सगळे म्हणजे प्रवीण तरडे आणि हे प्र मंगेश देसाईंनी पण केलेलं आहे सगळं काम अगदी छानच. हो, आणि सगळ्या कलाकारांनी काम छान केलेलं आहे. हा धर्मवीर सगळ्यांनीच बघावा, कारण तुम्हाला कळेल म्हणजे कसा आधीचं आधी त्याचं जीवन होतं. त्याचं जीवन म्हणजे वादळासारखं होतं आणि वादळासारखंच गेलं. ते आता समजेल धर्म धर्मवीर चित्रपट बघितल्यावर.
पण तो जो सिनेमाचा तो एक छोटासा टीजर होता, म्हणजे एक अगदी एक मिनिटाचा ते <coughs> व्हिडिओ होता. आता थोड्याच दिवसांनी सिनेमा सुद्धा येणार आहे. तेव्हा जे बघितलं तेव्हा काय सगळं आठवलं, जुन्या गोष्टी सगळ्या आठवल्या पटकन. काय पहिले आठवण आहे तुमची भावाबद्दलची? म्हणजे अगदी लहानपणापासून आनंद दिघे म्हणजे हे जे रसायन वेगळंच नंतर महाराष्ट्राच्या राजकारणात आम्हाला दिसलं, ठाण्यावरती त्यांचं प्रेम होतं, म्हणजे ते ठाणा म्हटलं की आनंद दिघे हेच नाव यायचं. तुमच्या त्यांच्या लहानपणीच्या आठवणी काय होत्या? कारण तुम्ही त्यांच्यापेक्षा जवळपास आठ वर्षांनी लहान आहात. तुमच्या लहानपणीच्या काय आठवणी आहेत भावाबद्दलच्या, की भाऊ असाच होता पहिल्यापासून?
नाही, तसं होता तो हुशार वगैरे, चलाख, चाळे करायचा वगैरे, मस्करी लहान असताना.
आणि ते म्हणजे हे काहीतरी लपवायचं वगैरे आणि मला मग शोधायला वगैरे लावायचा तो.
हम्म.
असं काय काय प्रकार चालू असायचे याचे.
हम्म. पण म- मला सांगा की तुम्हाला कधी कळलं की बाबा आपला भाऊ हा असा म्हणजे समाजसेवेत पडलाय किंवा समाजसेवा करतोय?
राग हं.
म्हणजे हे ठाण्यातच त्यांना सगळं दिसलं, त्यांच्या मित्रमंडळी वगैरे बाहेरच असायचे का नेहमी, कसे होते ते? म्हणजे तुम्ही म्हणताय ते अभ्यास पण खूप छान करायचे, पण तुम्हाला कधी कळलं की हा धक्का कधी बसला की आता भा- भाऊ आता काहीतरी राजकारणात वगैरे जाणार आहे, हे तेव्हा कधी कळलं तुम्हाला?
हो. झाले बरं, म्हणजे असे दोन तीन वर्ष काय झाले असतील. अ, तो शाखेमध्ये जायचा, शिवाजी शाखा होती ना, तिथे तो जाऊन वगैरे बसायचा खुर्ची.
हम्म.
तर सगळे सांग सांगायचे, अगं तुझा भाऊ तिकडं आला होता, काय ते काम वगैरे त्याचं आहे का? ते कोणालाच काय माहीत नाही. तिकडे जाऊनच बसायचा तो फाईल वगैरे घेऊन.
हम्म, हम्म. हम्म.
नंतर मग हळूहळू कळायला लागलं की हा शिवसेनेचं काम करते म्हणून.
हम्म.
हो, नंतर मग समाजसेवा पण करायला लागला त्याच्या पाठोपाठ.
हम्म, हम्म, हम्म.
हं. हळूहळू मग सगळ्यांचे कामं करायला लागला तो. कारण त्याचं समाजसेवा जास्त होती, राजकारण कमी होतं.
अच्छा. पण पण तेव्हा आई बाबा पण असतीलच आणि आईचे मला आई आईवर त्यांचं खूप प्रेम होतं, पण आई रागवायच्या नाहीत का?
हं.
कारण तो काळ वेगळा होता तेव्हा आनंद दिघे हे प्रस्थ मोठं व्हायचं होतं. आई रागवायच्या नाहीत की बाबा रे नोकरी कर, काहीतरी काम कर?
नाही, म्हणजे तशी बोलायची की तुला चांगली नोकरी मिळेल, कारण ते आमच्या काका वगैरे पण बोलायचे.
हम्म.
त्यांनी पण नोकरीसाठी त्याला एका मा नेलं होतं कोण माणसाकडं. त्याला नव्हतीच करायची नोकरी, मला नाही करायची म्हणून.
हम्म, हम्म. हम्म.
मग नंतर तो बोलला, नाही मी आता समाजसेवाच करणार आहे, नोकरीच्या काही भानगडीत पडणार वगैरे नाही मी.
हम्म, हम्म, हम्म.
मग आई पण काय बोलली नाही, करून दे, चांगलं करतोय तो.
प्रत्येक प्रत्येक बहिणीला असं वाटत असतं की आपल्या भावाने बाबा लग्न करावं.
हो, असं वाटत होतं ना.
हा, पण आईला पण वाटत असेल तुम्हाला, तुम्ही मागे नाही लागायचं त्यांच्या?
वाटत हो, आईला पण वाटत. नाही लागलं पण किती लागायचं ना मागे, ऐकायला पण पाहिजे ना.
हम्म.
आणि खरं म्हणजे कसं लग्न झाल्यावर आता मुलगी पण आता प्रत्येकाला वाटणारच ना, आप आपल्याकडे हा मा म्हणजे लक्ष वगैरे द्यायला पाहिजे, लग्न झाल्यावर फिरायला नेणं पाहिजे वगैरे.
हम्म. हम्म.
मग आम्ही समजलं की हा काय लक्ष देणार नाही, लग्न करून पण काय हे नाही आहे.
हम्म.
तो नाही नाहीच बोलायचा.
हम्म.
हं.
म्हणजे तुम्ही नंतर बोलायचं सोडूनच दिलं ते.
हां, नंतर मग बोलायचं सोडून दिलं, जाऊन दे आता समाजसेवा करते वगैरे.
हम्म, हम्म.
हां, मग काय बोलणार ना.
आपल्यासोबत संग्राम सुद्धा आहे. संग्रामला विचारूया की अ, क- कदाचित तू लहान असेल तेव्हा तुला हे एवढं माहिती नसेल की आनंद दिघे काय करतात किंवा काय करत असतील, पण हे सगळं तू तुझ्या तुझ्या लहानपणीच्या काय आठवणी आहेत? म्हणजे आई बाबा तुझे सांगत असतील ते वेगळं, पण तू स्वतः डोळ्यांनी बघितलेल्या गोष्टी काय?
मामाबद्दलच्या?
मी हां, मी जनरली गर्दीच बघितली आहे. जेव्हा आम्ही त्याला भेटायला जायचो त्याच्या ऑफिसमध्ये कधी पण, म्हणजे टेमी नाक्याला, मी तर नेहमी गर्दीच बघितली.
हम्म.
भरपूर लोक अशी असायचे आणि आम्ही भेटायचो असंच, म्हणजे काय असेल तर, किंवा त्याला कुठल्या निमित्ताने घरी बोलवलं तर तो घरी यायचा. मग ते असे त्याचे जे बॉडीगार्ड्स असायचे त्याच्याबरोबर, अख्खं फ्लोअर भरलेलं असायचं, असे भरपूर लोक यायचे त्याच्याबरोबर. मग मला ते चांगलं आठवतं सगळं, कारण की त्याच्यावर भरपूर लोकं असायची कायम.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण हां, ते अशा सगळ्या आहेत म्हणजे आठवणी. आणि बाकी म्हणजे असं म्हणजे त्याला जवळून बघितलं आहे, त्यावरती काय त्याला म्हणजे सांगितलं पण हे हवं आहे ते हवं आहे, त्याच्याकडनं हट्ट पण तो पुरवायचा माझे.
हम्म.
त्याला सांगायचो की हे हवं आहे मामा, हे हवं आहे, असे सगळ्या गोष्टी ते पण तो पुरवायचा.
पण म्हणजे काय हट्ट, असे काय हट्ट करायचा असतो?
काही म्हणजे कुठली खेळणं हवं असेल किंवा काही हवं असेल. आता जसं की चौथीत मी चौथीत होतो तेव्हा, ते मला चांगलं आठवतं आहे. बेसिकली काय झालं की मी मला काहीतरी मार्क पडले, ते थोडे जास्त मार्क असेल तेव्हा, आणि मग त्यांनी पहिली गोष्ट सांगितली की मी तुला सनी घेऊन देतो. सनी म्हणजे तेव्हा ती स्कूटर होती ना, त्याला मी उरणलं होतं, माझ्या बहिणीकडे तिचं लग्न होतं, आणि त्याला फोन केला मी सांगायला की अशी अशी, आम्ही त्याला सगळ्या गोष्टींसाठी फोन करायचो, म्हणजे हे झालं ते झालं अशा, कारण की तो शेवटी मामाच होता.
हो हो. हम्म.
म्हणजे हे एवढं असं नव्हतं की आनंद दिघे वगैरे असं मोठं हे काही नव्हतं, मामाच होता तो. मग आम्ही अशा त्याला छोट्या छोट्या गोष्टीसाठी फोन करायचो की असं झालं तसं झालं, मार्क मिळाली, आमचा वाढदिवस आहे ये. मग तो तो यायचा, त्यात काही नाही आहे, तो यायचा, सगळ्या गोष्टींसाठी यायचा तो.
हो, याच वाढदिवसाला.
मग तसंच त्याला सांगितलं की मार्क मिळाले आहेत आणि असं असं आहे, बोले चल तुला मी स्कूटर घेऊन देतो. अरे स्कूटर माझ्याकडे साय तेव्हा माझ्याकडे सायकल पण नव्हती.
हम्म, हम्म.
आणि मग मग त्यांनी सायकल घेऊन दिली मला, ऑफिसमध्ये बोलवलं, समोर जाऊन त्यांनी सायकल घेऊन दिली, सगळ्यांसमोर असा सत्कार वगैरे केला.
सत्कार केला.
तसंच <laughs> ते सगळं आठवतं असं. पण हो, म्हणजे जिथपर्यंत होता तेव्हा म्हणजे भान होता की तो कोण आहे, म्हणजे कसं आहे आहे म्हणजे की लक्षात होतं की खूप मोठी खूप मोठा आहे कोणतरी, पण म्हणजे कधी त्या अँगलनी विचार नाही केला.
हम्म. हम्म.
ते शेवटी म्हणजे एक मामा असतो तसाच मामा, आणि असं आमच्यासाठी मामासारखंच नातं होतं.
हो, ते नातं होतं, मामा भाच्याचं नातं होतं.
हां, म्हणजे त्याला कधी पण फोन करायचो, काहीही झालं तरी मग तो उचलायचा फोन, त्याचा टिपिकल ह्याच्यात हॅलो आनंद दिघे बोलतोय, जय महाराष्ट्र. आणि मग मी अरे मामा असं आहे तसं आहे, मग असंच म्हणजे ते असं होतं.
पण तुला सुरुवातीला असं फार वेळ म्हणजे जेव्हा आपल्याला कळत नसतं, आपण लहान असतो, तर सुरुवातीला असं विचित्र नाही वाटायचं की अरे माझा मामाला सगळे येऊन असे साहेब का म्हणतात किंवा असे काय गर्दी करतात मामा मामाच्या समोर, माझा मामा नेमकं करतो काय? कारण तेव्हा एक माहिती असतं ना लोकांना की माझा माझा मामा नोकरी करतो किंवा माझा मामा डॉक्टर आहे, माझा मामा इंजिनियर आहे. पण तुझा मामा काय करतो हे तुला माहितीच नव्हतं नसेल कदाचित. हा करतो काय ह्याचा प्रश्न नाही पडायचा तुला?
पडायचे, पण म्हणजे असे लोकांकडनं ऐकायचो की आईकडनं, म्हणजे की हा मोठा पॉलिटिशियन आहे, लोकांची हेल्प वगैरे करतो खूप, पण एवढं इनडेप्थ कधीच माहिती नव्हतं.
हम्म.
तो गेल्यानंतर बेसिकली मला कळायला लागलं. जेव्हा लोकं जेव्हा लोकं भेटली तेव्हा थोडी थोडे सेन्सेस झाले, तेव्हा थोडं तेव्हा कळलं की लोकांनी सांगितलं की असं केलं आहे तसं केलं आहे, मग तेव्हा खूप काय काय गोष्टी कळल्या.
तेव्हा लहान होता ना, एवढं हे.
हम्म.
तेव्हा एवढं नव्हतं कारण मी खूप लहान होतो तेव्हा.
अ, पण बहिणीसाठी नेहमी बघ, कारण तुम्ही तर एक भाऊ होता त्यांना आणि तुम्ही एकुलती एक बहीण होतात. असं भावा बहिणीचं नातं कधीच नसतं की त्याच्यात मस्करी नसेल, त्याच्यात चेष्टा नसेल, त्याच्यात पिडणं नसेल प्रकार. रक्षाबंधन भाऊबीजेला तर ते यायचेच, म्हणजे ते तेव्हाचे फोटो बघितलेले आहेत की त्यांनी हातभर त्यांच्या राख्या बांधलेल्या असायच्या, त्याच्यातली तुमची एक राखी.
हो, त्या हो, त्या दुसऱ्या बहिणी. हो.
पण भाऊ म्हणून ते कसे, जाऊ आनंद दिघे साहेब बाहेरचे राहू देत, पण भाऊ म्हणून ते बहिणीला किती म्हणजे कितपत प्रेम होतं, किती चेष्टा मस्करी करायची तुमची?
नाही, बरेच करायचं म्हणजे असं भेटलं वगैरे का. तर एकदा मी बसच्या लाईनीमध्ये उभी राहिली होती टेंभी नाक्यावर आणि त्याला नवल वाटलं ही बसने आता जाणार आहे म्हणून. ते दुसरे त्याच्या बरोबरचे होते म्हणजे कदम वगैरे सगळे दुसरे जा जावळे वगैरे, बघा बघा ती बसने चालली बघा, आणि हसायला लागला लागला तो. म्हणजे त्याला नवल वाटलं, म्हणजे लोकं साहेब बोलतात आणि बहीण म्हणजे आता बसने वगैरे आहेत. आणि त्याला पण अशी गाडी वगैरे असं काही प्रकार नव्हता, सगळ्यांबरोबर चाल चालत वगैरे जायचा कुठे.
पण तो हा काय किस्सा आहे की मग दर शनिवारीच तुमचा भाऊ का यायचा घरी इकडे?
हा काय उपास पण सोडायचा आणि त्यांना ना लहान मुलं फारी आवडायचा. ह्यांच्यावर पण भाचा ह्याच्याबरोबर तो खेळायचा, माझी मुलगी आणि आता दुसरा मुलगा लहानच तेव्हा होता. तर तेवढा त्याचा कसा वेळ जायचा त्याच्यामध्ये. जेवण कमी पण ह्या मुलांच्याबरोबर खेळणं जास्त होतं, असं त्याचा प्रकार.
अच्छा.
त्याला लहान मुलं आणि पहिल्यापासून आवडतात, म्हणजे सगळ्यांचीच आवडतात.
पण या बहाण्याने तरी बहिणीने सांगायचं ना की तुला लहान मुलं आवडतात तर तूच का नाही लग्न करत आणि लहान मुलं?
नाही, सगळ्यांचं नाही झालं बोलून, पण किती बोलणार ना, पाठीमागे लागायचं असं आहे. हां, असं आहे ते.
पण मग काय आवडी आवडायचं काय खाण्यामध्ये? म्हणजे ते मुद्दामून तुमच्याकडे येत असतील तर काहीतरी आवडत असेल म्हणूनच येत असतील, नेमकं काय आवडायचं काय तुमच्या?
हो, त्याला एक पांढरी, हां, त्याला पांढरी कढी भारी आवडायची आणि भरलेली वांग्याची भाजी, सुके बोंबील आवडायचे. असं फिश वगैरे पण आवडायचं वगैरे याला. हं.
पण कसं कसं होतं की जसा जसा माणूस मोठा मोठा होत जातो त्याच्या आवडी वाढतात किंवा त्याचे विरोधक सुद्धा वाढत जातात.
हो, आवडी, हो बरोबर. हो.
आणि ते अशा म्हणजे ज्या क्षेत्रात होते की त्याच्यामध्ये जास्तीत जास्त विरोधक होते. एक बहीण म्हणून इथून बसताना काळजी वाटायची, अरे आपल्या भावाला काही कोणी त्रास द्यायला नको आपल्या, कारण जेवढे विरोध हे बोलायचं तुम्ही त्यांच्याशी.
हो बरोबर वाटत, हो नाही. हो, वाटायचं, टेन्शन यायचंच एकदम असं, म्हणजे कोणाकडनं ऑफिसमधनं वगैरे कळलं ना, आज त्या साईडला साहेबांचं हे आलं होतं वगैरे, असं झालं, आम्ही होतो म्हणून बरं झालं. मग अजून मग टेन्शन वगैरे यायचं म्हणजे. हं.
पण पण ही पण तक्रार असेल की नाही, कारण की जे काही आम्ही बघितलेलं आहे त्याच्यामध्ये आनंद दिघे हे पहाटे पहाटे तीन तीन चार चार वाजेपर्यंत जागे असायचे, काम करत असायचे सतत. एक एक दरारा होता त्यांचा, आदरयुक्त दरारा होता.
दरारा होता. हो, हो, बरोबर.
त्यांनी त्यांच्या शरीराची हेळसांड केली असं बहीण म्हणून वाटत नाही का? म्हणजे अजून ते फिट असते पण त्यांनी कधी त्यांच्या शरीराची हेळसांडच केली असं वाटत नाही का? झोप कमी असेल किंवा काय असेल, वाटत नाही तुम्हाला असं?
हो, झोप कमीच होती त्याला.
त्यांनी कधी त्यांनी त्यांच्या तब्येतीकडे लक्ष नाही दिलं?
नाही दिलं, तब्येतीकडे लक्ष दिलं नाही. हां, ते झोप पाहिजे आणि खरी म्हणजे.
पण हे तुम्हाला माहिती होतं, ते दिवस दिवसभर फिरतच असायचे.
हो, माहीत होतं. हो, माहीत होतं सगळं.
पण अ, शेवटाकडे येताना संग्राम, की मला सांग की ह्या तर सगळ्या आठवणी आहेत, पण जसा जसं तू म्हणतोयस की मला मामा गेल्यानंतर कळलं की त्याचं जे आहे ते, पण अ, तुला असं वाटलं का कधी की मामा गेल्यानंतर अ, अ, म्हणजे अ, काही काही म्हणजे मामा जर असता, आता तुला असं वाटतं की मामा जर असता तो अपघातच घडला नसता किंवा ती गो- गोष्टच घडली नसती, मामा असता तर काय तुला असं वाटलं असतं, काय वेगळं घडलं असतं?
डेफिनेटली असं वाटतं की घडलं माहिती नाही, शेवटी तो मामा गेला आमचा, समाजासाठी तर होतच ते, पण I think खूप गोष्टी वेगळ्या झाल्या असत्या मे बी, माहिती नाही, म्हणजे असं सांगू नाही शकत की काय वेगळं झालं असतं, पण हो हा विचार नेहमी येतो की काय वेगळं झालं, कारण की हे खूप अनएक्सपेक्टेड होतं जे झालं ते, म्हणजे कधी आम्ही असा विचार पण नव्हता केला की असं काय होईल, म्हणजे नेहमी असं होतं की हां त्याचा आदर आहे तो आहे असं नेहमी असायचं ते, आणि ते शेवटपर्यंत होतं, म्हणून जास्त धक्का मे बी जास्त धक्का लोकांना पण वाटला आणि आम्हाला पण सगळ्यांना वाटलं, कारण की हे खूप अनएक्सपेक्टेड होतं. बट हां डेफिनेटली जर तो असता तर खूप गोष्टी वेगळ्या असत्या, मे बी राजकारणातच गोष्टी वेगळ्या असत्या, किंवा म्हणजे एवढं असं क असं एक पिन पॉईंट नाही करता येणार की ही एक गोष्ट नक्की वेगळी असती.
पण मला मला सांगा अरुणाताई की बाळासाहेबांवर त्यांचं एवढं प्रेम का होतं? म्हणजे तुम्ही सुरुवातीला सांगता की ते शिवसेनेचं काम करायला लागत होते, काम करायला लागले होते, बाळासाहेबांबद्दल ते काय बोलायचे, म्हणजे काय एवढं बाळासाहेबांवर प्रेम होतं त्यांचं?
त्याचे ते गुरु होते ना आणि नाही भारी प्रेम होतं. पुन्हा माँसाहेबांवर पण त्याचं प्रेम होतं भारी. हो, त्या पण अगदी चांगल्या होत्या माँसाहेब पण.
पण तुम्ही कधी प्रत्यक्षात बाळासाहेबांना भेटलात का? ते काय बोलले तुमच्याशी?
हो, भेटले मी बऱ्याच वेळा. मीटिंगच्या वेळी पण मा यायचे मला भेटायला वगैरे असे, काय ताई, काय तुझ्या भावाचं नाव अ, गाजले सगळीकडं, आता महाराष्ट्राच्या बाहेर पण अ, जाईल आता, बोलायचे ते. हं.
पण अ, पण तुम्हाला असं कधी नाही जाणवलं की चला भाऊ आहे आपला, तोही समाजसेवा करतोय, तोही चांगलं काम करतोय, तो काय किंवा राजकारणात काही गोष्टी करतोय, बहिणीने पण भावाच्या बरोबर जायला पाहिजे. तुम्ही कधी प्रयत्न केला तसं किंवा तुम्हाला भाऊ बोलवायचा?
नाही, तशी जायची म्हणजे आता मीटिंग वगैरे असायची वगैरे ना, त्या महिलांमध्ये जायची मी बसायला, मोर्चा असायचा तेव्हा पण जायची मी. आता लग्नाच्या आधी पण, लग्न झालं तेव्हा पण म्हणजे आलं झालं मोठा, त्याला हे केलं होतं ना, तुरुंगात होता तो, तेव्हा पण मोर्चात मी होती सहभागी. हं.
पण त्या- ने- त्यांच्यावर काय होतं की जसं चांगल्या गोष्टी असतात तशा काही वाईट गोष्टी घडत असतात. पण त्यांच्यावर जे आरोप झाले, खुनाचे सुद्धा आरोप झाले, त्यांच्यावरती दहशतीचे आरोप झाले, या या प्र- या दिवसांमध्ये तुम्ही कधी त्यांच्याशी बोलत होता, ते काय म्हणायचे तुम्हाला की हे खरं नाहीये किंवा हे माझ्यावर खोटे आरोप केले जातात? कधी बोलणं झालं तुमचं ॲज अ भाऊ म्हणून?
हां, एकदम म्हणजे अ, झालं असं दोनदा तीनदा. म्हणजे असाच बसला होता तो ना पेपर वाचत. म्हटलं काय रे, अ, हे तुझ्याबद्दल लोकं काय काय बोलत आहेत वगैरे, तुला वाटतं काय मी असं वागीन म्हणून कोणाजवळ, असं बोलायचं होतं मला.
हं. हं, हं. हं, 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 हं. पण जसं जसं अ, आनंद दिघे गेल्यानंतर अ, एक वातावरण ठाण्यामध्ये निर्माण झालं होतं की अ, काही त्यांच्या जवळच्या समर्थकांनी असं ठरवलं की नाही, आपण शिवसेना सोडायची, आपण आनंद सेना सुरू करायची, किंवा त्यांनी सुरूही केली होती. अ, तुम्हाला असं वाटतं की थोडंसं शिवसैनिक ठाण्यातले अ, अ, आनंद दिघे गेल्यानंतर असे बदलले होते किंवा बदलले होते म्हणण्यापेक्षा त्यांना हा सहन झाला नव्हता धक्का?
हं, त्यांना पण म्हणजे धक्काच अ, सगळ्यांना हे झाला होता साहेबांचं असं झाल्यावर.
हं.
सगळे धक्के म्हणजे सावरत सावरत मग नंतर मग बरे झाले सगळे. म्हणजे सगळ्यांना अजून अजूनसुद्धा आठवण म्हणजे आहे जवळचे त्याचे.
हं, हं, हं. पण तुम्हाला अजूनही असं वाटतं का की ज्या प्रकारची शिवसेना त्यावेळेला होती किंवा आनंद दिघे साहेब असताना जी काही ज्या प्रकारची शिवसेना होती तशी शिवसेना अजूनही तुम्हाला वाटते, असं अजूनही तसं कार्य चालू आहे असं तुम्हाला वाटतं?
हं, नाही तसं आहे अजून शिवसेनेचं चालू. आणि ते खरं म्हणजे आता आपले एकनाथ शिंदेसाहेब म्हणजे सांभाळतात तसं.
हं, हं, हं.
हं, थोडं साहेबांसारखंच आहे त्यांचं वागणं वगैरे.
हं, हं, हं.
त्यांची पण तशी समाजसेवाच आहे राजकारण असलं तरी सगळे.
हं, हं. पण तुम्हाला पण तुम्हाला असं नाही वाटत का की थोडीशी जी दिघे साहेबांची आक्रमकता होती किंवा अ, त्यांचा जो दरारा होता तो तो काही काळानंतर किंवा दिघे साहेब गेल्यानंतर तो थोडासा कमी होत गेला शिवसेनेमध्ये?
ते बरोबर आहे, कमीच झालं जरा, दरारा होता.
हं, हं, हं.
आणि सगळे कसे घाबरून असे म्हणजे असायचे एकदम, एक शब्द पुढे नाही कोण बोलायचं वगैरे.
हं. हं.
ते एक बरोबर आहे.
अ, शेवट शेवटी जाताना, कारण एक ही गोष्ट असते की जी आपल्याला आठवायचीही नसते, पण ती ती घटना घडते. तुम्हाला कधी कळलं की म्हणजे आपल्या भावाचा अपघात झालाय किंवा आपला भाऊ हॉस्पिटलमध्ये आहे? तो दिवस, त्या दिवसाच्या काय आठवणी येतात किंवा तुम्ही काय तुम्ही भेटला होतात त्यांना जाऊन हॉस्पिटलमध्ये, काय बोलले होते तेव्हा ते?
त्याचं तर असं हे झाल्यावर मग गाडीचं हे झालं तेव्हा आम्हाला कळलं ना पहाटे चार वाजता. मग एकदम ते सांगायला आले होते आम्हाला आमच्या घरी की असं असं झालं आहे त्याचं.
हं.
गणपतीच्या वेळी तो जायचा ना बघायला, म्हणजे डेकोरेशन कसं केले वगैरे बघायला, म्हणजे फिरायचा गाडी घेऊन.
हं.
ते ऐकल्यावर जरा म्हणजे हे वाटलं, पण एवढं काही डोक्यात आलं नाही असं होईल म्हणून.
हं.
मग नंतर मी बघायला वगैरे गेली. मला पण म्हणजे एकदम असं हेच झालं त्याला बघितल्यावर, पट्टी डोक्याला लावलेली, पायाला पण लावलेलं.
हं.
तर एकदम मला पण डोळे पाण्याने माझे भरले आणि त्याचे पण डोळे पाण्याने भरले.
हं.
आणि मग कोणी कोणाला तरी त्यांनी सांगितलं की तिला बाहेर घेऊन बसवा म्हणून त्यांनी सांगितलं.
हं, हं.
आणि ज्या दिवशी संडे होता तेव्हा त्याच्या ऑपरेशन झालं पायाचं, तर चांगलं झालं होतं. सगळ्या डॉक्टरांनी सिस्टरचे फ फोटो वगैरे पण काढले होते आणतानाच. आणि मग संध्याकाळच्या टायमाला घडल्या त्या गोष्टी. काय
पण आज तुम्हाला ठीक आहे, त्या गोष्टी झाल्या, नियती असते ती आणि त्या गोष्टी घडल्या, पण आज तुम्हाला सर्वात जास्त भावाच्या काय गोष्टी आठवतात? म्हणजे भाऊ असता अजून तर काय झालं असतं असं तुम्हाला वाटतं? आणि तुम्हाला सर्वात आधी जेव्हा आनंद दिघे हे नाव आता आजही तुमच्या डोळ्यासमोर येतं, भाऊ काय आठवतो, भावाचं काय आठवतं तुम्हाला?
त्याच्याकडे सगळ्याच गोष्टी आठवण्यासारख्याच आहेत लहानपणापासूनच्या, आता शेवटपर्यंतच्या पण गोष्टी आठवण्यासारख्याच आहेत. आठवण कधीच ही होणार नाही दूर.
पण डोळ्यासमोर पहिलं काय येतं तुमच्या त्यांना, त्यांचं नाव आलं?
डोळ्यासमोर म्हणजे तोच दिसतो मला एकदम, मग सगळं आठवायला लागतं.
पण तुम्हाला जसं मी संग्रामला विचारलं होतं तसंच मी तुम्हाला विचारतो की असते अजून दिघे साहेब, तो ॲक्सिडेंट घडलाच नसता, त्यांची तब्येतही व्यवस्थित राहिली असती, तुम्हाला काय वाटतं अजूनही ते हेच करत?
हो तेच. हो, उभा राहिला असता अजूनही चांगला, केवढा मोठा अजून झाला असता ह्याच्यात त्याच्या पलीकडे अजून. नाही खरंच.
पण संग्राम, तुझ्या काय त्या दिवसाच्या आठवण, कारण तू जसं म्हणतोयस, पण जो शेवटचा दिवस होता की आपण त्यांना शेवटचं अंतिम संस्कार वगैरे ते, ही ती गर्दी आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी, कारण तेव्हा अभूतपूर्व अशी गर्दी झाली होती. कारण बरोबर आहे, कारण आनंद दिघेंवरती प्रेम करणारा किंवा त्यांच्यावर त्यांना मानणारा वर्ग खूप होता आणि ते खरं आहे, सत्य आहे ते.
आणि अजून पण आहे, अजून
तुझ्या डोळ्यासमोर ते चित्र अजूनही उभं राहत आहे की म्हणजे ते काय होतं तुझ्या डोळ्यासमोर ते आता आठवलंस तरी काय काय लक्षात येतं? आणि तू केवढा होतास, किती किती किती?
मी तेव्हा सातवीत होतो, म्हणजे खूपच लहान होतो मी.
लहान होता.
आणि तिथपर्यंत आम्हाला काय असं हेच नव्हतं की ठीक आहे, म्हणजे तेव्हा म्हणजे आम्हाला सगळ्यांना असं होतं की ओके झालं आहे काहीतरी झालं आहे. पहिले आम्ही आईला आणायला, कारण की आई ते हॉस्पिटलाइज होती. मग आम्ही हॉस्पिटलवरनं मला वाटतं जवळजवळ दुपारची वेळ असेल, दोन किंवा तीन वाजले असतील. मग आम्ही आईला घेऊन, बाबा तिकडेच होते, आम्ही आईला घेऊन तिकडे पोचलो. म्हणजे जिकडे देवी बसते आता भवानी चौकीत, जिकडे देवी बसते तिकडे ठेवलेलं आम्हाला. आणि मग तिकडे गेलो आम्ही सगळे, म्हणजे मी, माझे दोन भाऊ बहीण, आणि मग आम्ही सगळे असे रडायला लागलो. तेव्हा म्हणजे कळलं की झालं आहे काहीतरी. जेव्हा त्याला बघितलं तेव्हा पण म्हणजे मला अजून क्लिअर आठवतं आहे की तेव्हा आपण त्याला बोललो की उठ उठ, मी लहान होतो म्हणजे तेव्हा त्याला अरे उठ रे उठ, चल आता उठ, असं मी त्याला नाही.
पण असं कधीच मामाला बघितलेलं नाही ना, नेहमी असं सगळं
ते
बरोबर आहे
ऍक्टिव्ह.
आणि ते खूप अनएक्सपेक्टेड होतं ना, म्हणजे कधी असं विचार नव्हतं.
मुलांना, बरोबर आहे.
नेहमी असं होतं की तो असणार आहे, म्हणजे कधी पण असं कुठल्याही असं म्हणजे कधीच असं हे नव्हतं केलं की असं कधी काय होऊ शकतं. मग तेच तेव्हा तो पोचला, मग ते ते त्याला बघितलं असं, नंतर ते असे त्या डोक्यावरती पट्टी होती, पायाला प्लास्टर्स होतं, ते असं भगवं त्याच्या भगवी शाल होती आणि असे सगळे लोक रडत आहेत. मग तेव्हा जाऊन आम्ही जाऊन बघितलं, तेव्हा आम्ही रडायला लागलो, तेव्हा हे झालं.
तेव्हा कळलं बेसिकली की असं काहीतरी झालं आहे. म्हणजे सकाळपासून जेव्हा सांगितलं आम्हाला तेव्हापासून होतं की आहे, पण तेव्हा असं एक्सेप्ट केलं की हो ओके ठीक आहे. म्हणजे तेव्हा लहान असं आपल्या लहान असताना काय सांगतात की जी चांगली लोकं असतात ती देवाकडे जातात, मग ते असं मेंटली एक्सेप्ट केलेलं की ठीक आहे त्यांनी खूप चांगलं केलं आहे म्हणून तो गेला देवाकडे. पण जेव्हा त्याला बघितलं तेव्हा जास्त शॉक बसला.
मला शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की तुम्हाला ते आऊ म्हणायचे, आऊ म्हणायचे लाडाने ते, आज, अ, आज, अ, ह्या सगळ्या गोष्टी परत आपण आ-, आ-, आठवतोय, कारण सिनेमा येतोय, ह्या सगळ्या गोष्टी आनंद दिघेंना कोणीच विसरलेलं नाहीये, रोज त्यांची आठवण येतच असते, प्रत्येक कार्यक्रम सुरू होताना सुद्धा आनंद दिघेंचंच नाव घेतलं जातं आजही ठाण्यामध्ये.
हो. नाही, हो. येते. हो. हो, हो. हं.
पण आज जर भाऊ असता तर काय सांगितलं असतं एका, एका बहिणीनं भावाला काय सांगितलं असतं, किंवा आज जर समजा आहेत भाऊ तुमच्याबरोबर तर तुम्ही त्यांना काय सांगितलं असतं किंवा काय बोललं असतं त्यांच्याशी, जाता जाता काय सांगाल त्यांना?
मला असं वाटतं की त्यांनी पुन्हा पुन्हा ज जन्म घ्यावा तसाच्या तसा, असं मला वाटते. मग त्याच्या रूपाने कोणीतरी म्हणजे आलं पण असेल असं मला वाटते हो.
तर या होत्या अरुणा गडकरी आणि संग्राम गडकरी. हे खूप कठीण असतं, कारण की आजही त्यांच्या, अ, डोळ्यात पाणी येत आहे, कारण की दिघे साहेब, अ, विसरणं हे कोणाला शक्य नाही. एक तर त्या, एक तर त्या त्यांच्या बहीण आहेत आणि त्यामुळे त्यांना ते विसरणं तर शक्यच नाही आहे. मात्र या सिनेमाच्या निमित्तानं का होईना आपण, अ, दिघे साहेबांच्या आठवणी, दिघे साहेब कसे होते सुद्धा भाच्याकडनं सुद्धा ऐकलं की काय त्यांना वाटायचं किंवा बहिणीला सुद्धा काय, आऊंना काय वाटायचं हे पण त्यांनी सांगितलं. तर ह्या होत्या, अ, अरुणा गडकरी आणि संग्राम गडकरी, त्यांच्याशी आपण गप्पा मारल्या आणि जाणून घेतलं की दिघे साहेब हे नेमके जवळून कसे होते ते. पाहत राहा मुंबई तक.